नमस्कार, मी रोशन चटर्जी, टीव्ही न्यूज मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
एकच पर्व लक्ष्मण हाके सर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। छगन भुजबळ साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। एकच पर्व ओबीसी सर्व, एकच पर्व ओबीसी सर्व.
आज दुपारी दोन वाजता सांगली येथे ओबीसी आरक्षण बचाव एल्गार मेळावाच्या निमित्तानं आज जत तालुक्यातून जवळजवळ पाचशे गाड्याचं नियोजन झालेलं आहे आणि या पाचशे गाड्या आमचे मित्र प्राध्यापक राजेंद्र कोळेकर यांनी दिल्याबद्दल मी सर्वप्रथम जत तालुका सकल ओबीसी व समाजाच्या वतीनं त्यांचं आभार मानतो, अभिनंदन करतो आणि जत तालुक्यातील तमाम ओबीसी बांधवांना आव्हान करतो, आपण लाखोच्या संख्येनं सांगलीच्या मेळाव्याला उपस्थित राहून आपला आरक्षण, संकटात आलेलं आरक्षण वाचवण्यासाठी, सरकारला जाग आणण्यासाठी, आपली शक्ती एकवटण्यासाठी आपण सगळ्यांनी इथं उपस्थित राहावं असं आव्हान करतो.
नंतर आपले लक्ष्मण हाके सर यांनी ओबीसीसाठी आपला जीव पणाला लावलेला आहे. हे ज्यावेळी सर्व ओबीसींच्या लक्षात आलं त्यावेळी महाराष्ट्रातला संपूर्ण ओबीसी जागा झाला, ओबीसी चळवळ उभी राहिली आणि सांगलीमध्ये जो ओबीसी मेळावाचं नियोजन केलेलं आहे हे एक पश्चिम महाराष्ट्रात कधीही मेळावा होणार नाही, अभूतपूर्व मेळावा ही कल्पना ज्यावेळी माझ्या मला आली आणि त्यानंतर आपले जत तालुका अध्यक्ष, उपाध्यक्ष वगैरे सर आणि परशुभैया नी विनंती केली की आपण काहीतरी करूया, यासाठी माझ्या मनामध्ये एक आनंद निर्माण झाला आणि जत तालुक्यातील सर्व जनता उपेक्षित जनता आहे, या जनतेसाठी एक विचार परिवर्तन घडवायचं या उद्देशानं की सरांनी विनंती केली आणि त्या विनंतीला मान देऊन मी सांगितलं की आपण या ठिकाणाहून जतमधून पाचशे गाड्या घेऊन जायचं आणि तो तो दिवस आज उजडला आणि खरोखर या गाड्यांची संख्या बघितल्यानंतर इतका मोठा आनंद होतोय की कमीत कमी आपण लाखो म्हणतोय, परंतु सांगली येथे होणाऱ्या मेळाव्यासाठी आज कमीत कमी पंचवीस लाख कमीत कमी पंचवीस लाख कार्यकर्ते हजर असतील. म्हणजे हा अभूतपूर्व पश्चिम महाराष्ट्रातला नव्हे तर अभूतपूर्व संपूर्ण महाराष्ट्रातला मेळावा होईल आणि तो अतिशय चांगल्या प्रकारे यशस्वी होतोय. हा आनंद गगनात न मावणारा आनंद ओबीसी कार्यकर्त्यांचा आहे आणि या कार्यकर्त्यासाठी आम्ही सर्वजण निघालो आहोत. आपण ही सर्वजण या मेळाव्यासाठी उपस्थित राहावे, कार्यक्रमाची आपल्या मेळाव्याची शोभा वाढवावी आणि त्याचबरोबर ओबीसी ओबीसी फक्त म्हणण्यापुरता ओबीसी नाही तर या पुढील काळात छगन भुजबळ साहेब असतील किंवा हाके सर असतील यांनी जो लढा उभा केला त्या लढ्याचा लढ्याचा एक पर्याय म्हणून किंवा लढ्याची जी सुरुवात झाली त्याचा शेवट असा होईल की हा लढा महाराष्ट्रामध्ये परिवर्तन घडवेल, यात कोणतीही शंका नाही. आणि ते परिवर्तन घडवून दाखवणारी ताकद या सांगलीच्या महामेळाव्यामध्ये असलेली आपल्याला दिसून येते.
एकच पर्वा एकच पर्वा एकच पर्वा छगन भुजबळ साहेब आगे बढ़ो, लक्ष्मण हाके सर आगे बढ़ो,
ओबीसी सर्व, ओबीसी सर्व, ओबीसी सर्व. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.